नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आपल्या सर्वांच्या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबतच्या महत्त्वाच्या अपडेटविषयी. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. सरकारकडून महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता दिला जातो. पण तुम्हालाही माहिती असेल की मागील काही महिन्यांपासून हे पैसे वेळेवर मिळत नाहीत. जुलै महिन्याचा 13वा हप्ता रक्षाबंधनाच्या अगोदरच जमा करण्यात आला होता, पण ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता अजूनही खात्यात जमा झालेला नाही. सरकारकडून याबाबत अधिकृत घोषणा झालेली नसली तरी आत्तापर्यंतचे ट्रेंड पाहिले तर बहुतेक हप्ते पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे मोठी शक्यता आहे की ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल. तुम्हाला माहिती आहेच की सध्या जवळपास 26 लाख लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू आहे. अधिकारी घराघरात जाऊन पडताळणी करत आहेत. पात्र महिलांना पुढेही लाभ मिळत राहणार आहे, पण ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत काही वेळ लागू शकतो. म्हणून बहिणींनो, काळजी करण्यासारखं काही नाही. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. थोडा उशीर झाला तरी पैसे खात्यात नक्की जमा होतील. तुम्हाला काय वाटतं, सरकारने प्रत्येक महिन्याची एक ठराविक तारीख फिक्स करावी का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसाठी पुन्हा भेटू. धन्यवाद.